मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर
तर धर्मशाला येथील मंदिराचं दर्शन घेतलं आम्ही. शंकराची मूर्ती वगैरे होती, पिंड होती तिथं, त्याचं दर्शन घेतलं. आणि तिथंच एक जवळ मार्केट होतं छोटंसं भरलेलं. तर तिथले जे तिथले जे ड्रेस असतात, तिथला जे पोशाख असतात तेच आम्ही बघत होतो आणि आम्ही आम्हाला घ्यायचे होते, ते शॉपिंग करायची होती. तर आम्ही बघत होतो. आणि तिथं जवळच एक असं दोन किलोमीटरच्या अंतरावर एक अशी बघण्यासाठीचं एक व्ह्यू पॉईंट आहे. तिथं नदी आहे एक मोठी, तर ती बघण्यासाठी आम्ही जाणार होतो. आणि जाता जाताच हे मार्केट पण होतं, तर म्हटलं चला मार्केट पण बघूया. आणि जाता जाता ते मार्केट बघितल्यानंतर पुढं नदी, नदीचा व्ह्यू आहे मस्त, तर ते बघण्यासाठी आम्ही चाललो होतो.
हा, पण याने एकदम असे खादी आहे असं मस्त.
इकडे लेफ्टला
बघू ना किती मी नाही वाटलं नाही का
मस्त आहे रे, चला.
पैसा वसूल प्लेस.
पैसा वसूल.
वेस्ट मधून बेस्ट बनवलंय. प्लास्टिकचे ज्या बॉटल्स असतात ना, त्या टाकून त्याच्यामध्ये बेस्ट बनवलंय. चेंज.
चेंज खूप मस्त बनवले.
हे बघा, मॅगीचे जे रॅपर्स असतात, ते मॅगीच्या रॅपर्स मध्ये मग मला वाटतं माती वगैरे भरलं असं
नाही, पिशव्या आहेत फक्त ते, पिशव्याच आहेत फक्त ते.
त्याच्यातच का?
हा, खरंच बघण्यासारखं आहे. खूप वरती.
तिकडे राहू का आम्ही? ये तू माझ्या वरती वर.
नाही नाही, इकडे कसले येऊ शकतात ना.
नाही ना, आता टुरिस्ट
खाली.
बघा मी मस्त अशी व्हेज मोमोज, मोमोज काय बोलते मोमोज,
हं?
आणि गरमागरम मोमोज या खायला मस्त आलो आता बघून.
हं? मग चला का म्हणजे कुठं खाली चला का चल ते पोरं आता खाल्लं त्यांनी.
आप किधर रहते हो? नीचे रहते हैं. अच्छा, दार्जिलिंग. अच्छा, हाँ अच्छा.
हं, खा.
हे बघा, आम्ही पोंगे खाऊ राहिलोय मस्त मस्त.
आणि आणि आम्ही मोमोज खाऊ राहिलो मस्त मस्त.
आम्ही पहिले मोमोज खाल्ले, मग हे पोंगे खाऊ राहिलोय. आम्ही पहिले मोमो खाल्लं, मग हे खाल्लं.
काय खाल्लं बाळा तू?
मोमो.
हा
मग हे खाऊ राहिलो आता.
ओके,
मग मी खाल्ले.
हम्म.
आम्ही अठरा पीस घेतले होते आम्ही.
खा ना तू.
तर भूक लागली होती म्हणून गरमागरम असे तिथले हिमाचलमधील फेमस असे मोमोज खाल्ले आम्ही सर्वांनी. आणि जवळच असलेले बुद्ध टेम्पल म्हणून असं एक निसर्गाच्या सानिध्यात असलेलं शांत निसर्गरम्य असं मंदिर आहे.
एका साईडने चला.
तर तेच पाहण्यासाठी आम्ही चाललो होतो.
घनदाट जंगल,
जवळच आहे त्याच्यामुळे म्हटलं पायीच जाऊया, कारण मग आम्हाला बघत पाहत पाहत जायचं होतं.
घनदाट जंगल.
रस्त्याची ती ग्रीनरी वगैरे किती छान मस्त होतं, तर ते आम्ही बघत बघत चाललो होतो आणि मुलं पण खूप एन्जॉय करत होते.
जंगल मध्ये चाललो, मध्ये चाललो,
मस्त आहे पण हं. खरंच बघण्यासारखं आहे. दिदे साईडने चला. काय? <laughs> जय.
ठीक आहे मग, ठीक आहे मग, हा ठीक आहे मग. हा
मस्त आहे इकडं, एकदम भारी
इथं फॉरेनर लय इथं मिलिटरी थंड थंड आहे ना इथं, ट्रॅकिंग करायला त्याला आहे ना.
आहे ना. हा भारी. इकडं वरती जात असतील ना.
हां
अं, नेपाळचे पण लोक दिसतात, काठमांडू वगैरे. हम्म हे
कोणतं हे होय? नाही, त्यांचं इथं दलाई लामा टेम्पल आहे ना.
अच्छा इथं आहे का?
हां, तिथं बी जायचं आपल्याला.
हा हा जायचंय ना,
हम्म पॉईंट भरपूर आहेत, पण तेवढा टायमात झाला पाहिजे ना.
करूया आपण. लेट झालं तरी चालेल, थोडं लेट झालं तरी चालेल.
काठमांडू.
हॅलो हॅलो, ते डायरेक्ट भागोस भागोसनाथ टेम्पल आहे ना, भागसुनाथ टेम्पल. हा हा, ते शंकराचं नाही का, तिथं पाणी बिणी ते. हा आलं का ना? हा, तिथंच आहे, तिथपर्यंत आहे. कमून अरे बरंच लांब आहे पोरं, मग हे होतं ना. निघाली की नाही रिक्षा अजून? आम्ही तर तुमच्या पुढे आहे. हा, असं होय, असं होय.
चल चल.
जाऊ द्या मग, जा मग, तुम्हाला आहे जायला. हा जा जा जा.
हा, बाय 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 बाय.
भागसुनाथ टेम्पल हा.
तर आम्ही बुद्ध मंदिर इथे पोहोचलो आणि इथं बाहेर असं मंदिराच्या पूर्ण राऊंड असा बनवलेला आहे आणि त्याला ते असं जे फिरतंय गोल स्तंभ म्हणूया काय म्हणूया त्याला, काय म्हणतात काय माहिती, तर ते तांब्याचं I think तांबा पितळ आहे का काय त्याचं लावलेलं आहे. तर ते असं गोल गोल सतत फिरत राहतं आणि त्याला असं हात लावून चालायचं, कारण I think so काहीतरी आपल्या हाताला ते घर्षण होऊन हाताला तांब्याचा वगैरे स्पर्श होत असेल, असं काहीतरी असेल. पण ते पूर्ण असं मंदिराला असं राऊंड केलेलं आहे त्याचा, तर तेच असं हात लावून चालायचं असतं त्याला.
हा नाही.
त्याचं काहीतरी असं हात घासले, हाताला तांब लागत असेल है ना, तांब आहे म्हणून.
हम्म तांब आहे ना. मस्त आहे. भडकलेत आता नाना. बायकोची इच्छा. हा.